Hi friend, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, तुम्ही आवाज ऐकलेलाच आहे, किती मस्त अशा खमंग आणि कुरकुरीत अशा आपल्या चकल्या झाल्या. आज आपण बघा मस्त अशा एकदम कुरकुरीत आणि संपेपर्यंत एकदम अशा कुरकुरीत राहणाऱ्या एकदम मस्त अशा एकदम झटपट तांदळाच्या पिठाच्या आणि फुटाणे डाळपासून आपण छान अशा डाळवं वापरून छान अशा आपण चकल्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त अशा चकल्या झालेल्या आहेत, अजिबात तुटत नाहीत. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवल्या तरी पण ह्या मस्तच होतात. तुम्हाला बघूनच कळत असेल. नक्की या पद्धतीने बनवून बघा. तुम्ही दिवाळीला बनवू शकता, आता गणपती गौरी आलेले आहेत तेव्हा बनवू शकता. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम एक वाटी मी डाळवं घेतलेलं आहे किंवा फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक असं ह्याचे पावडर करून घ्यायचे, बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, हे बारीक वाटून घेतलेलं आहे. आता चाळून घ्यायचं. यामध्ये काही मोठे कण असतात बघा, ते निघून जातात, त्यामुळे सर्वप्रथम आपण याला चाळून घ्यायचं आहे. इथे मी सगळं सर्व हे चाळणीत काढलेलं आहे बघा, आणि आता हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने हे सगळं व्यवस्थित असं चाळून घ्यायचं बघा. इथे बघा, हे चाळून घेतलेलं आहे. असं मोठे कण असतात ते काढून घ्यायचे. आता त्याच चाळणीत मी त्याच वाटीने तीन वाटी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी डाळवण, तीन वाटी तांदळाचं पीठ. पण तांदळाचं पीठ आपल्याला ताजंच दळलेलं असावं, कारण ताजं दळलेलं असलं की ते चिकट असतं आणि चकल्या आपल्या अजिबात तुटत नाही, छान होतात बघा. इथे पीठ पण व्यवस्थित असं मी चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. चमचा मी ओवा घातलेला आहे, हातावर चोळून ओवा घातलेला आहे. त्याबरोबर आता दोन चमचे मी त्याच चमच्याने पांढरे तीळ घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये आता इथे बघा पाव चमचा हिंग आणि त्यामध्ये आता मी इथे एक चमचा धनेपूड घातलेले आहे आणि इथे एक चमचा मी लाल मिरची पावडर घातलेले आहे, तिखटवाले आहे. आणि इथे इथे बघा मी अर्धा चमचा हळद घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घाला, चवीनुसार मीठ घातलेले आहे. आणि ते बघा, या चमच्याने मी सर्व साहित्य घातलेलं आहे. त्याच चमच्याने मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. चार चमचे तेल आता कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे बघा. इथे बघा कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा सगळं मी मिक्स करून घेते. तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे बघा.
इथे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, नंतरच कडकडीत असं तेल घालायचं, म्हणजे छान अशा आपल्या कुरकुरीत अशा चकल्या होतात बघा. तेल मी गरम करून घेतलेलं आहे कडकडीत असं छान असं बघा कडकडीत गरम करून घ्यायचं. आणि हे गरम आहे, सुरुवातीला चमच्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता थोडंसं थंड झालं की आपल्याला हाताने हे व्यवस्थित असं सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे तेलाचं मोहन. तुम्ही बघू शकता इथे सगळ्या पिठाला मी तेलाचं मोहन लावून घेतलेलं आहे. मग अशी आपली मूठ वळली जाते, म्हणजे छान असं सगळं पीठ पिठाला आपलं तेलाचं मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं घालून आपल्याला सुरुवातीला पाणी घातल्यानंतर चमच्याने मिक्स करून नंतर हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला पीठ पातळ पण करायचे नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. सैलसर झालं तर आपले चकला तेल पितात आणि घट्ट झालं तर तुकडे होतात, त्यामुळे मीडियम आपलं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे बघा पीठ मळून घेतलेलं आहे. बघा तुम्ही बघूनच कळत असेल या पद्धतीने मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिटं भिजत ठेवायचं आहे. याच्यावर मी झाकून दहा मिनिटं हे भिजत ठेवते, म्हणजे छान चकल्या होतात बघा. इथे बघा दहा मिनिटानंतर इथे छान पीठ भिजलेलं आहे. आता पुन्हा एक मिनिटं मी मळून घेते बघा. एक मिनिटच मी मळून घेणार आहे. आपण चकली बनवून घेणार आहे. आता थोडंसं पीठ मी घेतलेलं आहे आणि चकली बनवायच्या आधी आपल्याला पीठ थोडंसं पाणी घेऊन हात पाणी घेऊन असं मळून घ्यायचं, म्हणजे चकल्या छान अशा थोडंसं पीठ आपलं सैलसर बनवून घ्यायचं, जास्त करायचं नाही बघा. मळून घ्यायचं, एक मिनिट असं मी मळून घेतलेलं आहे. या पद्धतीने पीठ मी करून घेतलेलं आहे. आता साच्यामध्ये घालायचं आहे, जेवढं बसेल तेवढं साच्यामध्ये घालायचं बघा. या पद्धतीने मी पीठ करून घेतलेलं आहे बघा. आता मी इथे साचा घेतलेला आहे, त्यामध्ये चकलीची प्लेट घातलेली आहे आणि साच्याला मी तेल लावून घेतलेलं आहे बघा. जेवढं बसेल तेवढं घालायचं, दाबून घालायचं, कुठेही जागा ठेवायची नाही बघा. असं दाबून घालायचं आणि वरून झाकण लावायचं. इथे बघू शकताय मी वरून झाकण लावून घेते आणि आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. मी झाकण लावलेलं आहे, आता चकल्या पाडून घेणार आहे बघा. पीठ आपलं व्यवस्थित छान असलं की चकल्या व्यवस्थित पडतात बघा. छान अशी चकली पडते बघा आपली, कुठेही तुटत नाही बघा. मी एवढ्यावर धरलेलं आहे तरी पण अजिबात तुटत नाही बघा. आणि ही शेवटचं टोक आपल्याला असं मिटवून घ्यायचं आहे, म्हणजे तेलात टाकले की सुटत नाहीत. मी बघा छान अशा चकल्या बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. त्याची डिझाईन पण किती छान आलेली आहे, काटे पण छान आलेले आहे त्याला.
मस्त असं पीठ आपलं झालेलं आहे बघा. याच पद्धतीने मी बनवून घेते बघा. मी थोड्याशा बनवून घेतलेल्या आहेत बघा, छान झालेल्या आहेत सगळ्या एकसारख्या छान झालेल्या आहेत बघा. मस्त पीठ आपलं छान असं झालेलं आहे, त्यामुळे चकल्या पण छान झालेल्या आहेत बघा. इथे चकली तळायसाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला मीडियमच गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. आणि मीडियम तेल गरम झाले की गॅसची फ्लेम पण मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर छान चकल्या तळून घ्यायच्या, म्हणजे छान त्या आतपर्यंत छ तळल्या जातात आणि आतपर्यंत कुरकुरीत होतात बघा. आणि मी चकली इथे बघा अशी चकली अशी सोडून घ्यायची आहे बघा, हाताने टाकायची नाही, अशी चमच्याने टाकायची. आणि वरून थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्या की याचे बबल्स कमी झाले की याला पलटी करून घ्यायचं. चकली टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही, थोडीशी खालच्या साईडने कडक झाली, बबल्स वरून कमी झाले की मग पलटी करून भाजून घ्यायची. खालच्या साईडने पण छान असे तळलेले आहे बघा, जे बबल्स पूर्ण कमी झालेले आहेत, छान असे दोन्ही साईडने तळलेले आहे बघा. मस्त असा कलर आलेला आहे, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत बघा. मस्त अशा छान तळलेल्या आहेत बघा. मी आता यातलं पूर्ण तेल काढून घेते. नितू तेल नितळून आपल्याला काढून घ्यायचे आहेत, अजिबात तेलकट होत नाहीत बघा. बघा दुसऱ्या पण मी घालून घेते आणि घालताना मी असं चमच्याने घालते, म्हणजे तेल अंगावर उडायची भीती नसते आणि च आपल्या चकल्या व्यवस्थित अशा तेलामध्ये सोडता येतात बघा. जेवढ्या बसतील तेवढ्या तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत. ह्या पण चकल्या छान तळलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. तर चकल्या तळल्या की अशा वर येतात आणि याचे बबल्स पूर्णपणे कमी होतात बघा. छान अशी चकल्या आपल्या तळलेल्या आहेत, मी त्या पण काढून घेतलेल्या आहेत. त्या पद्धतीने सगळ्या चकल्या मी बनवून तळून घेणार आहे बघा. झटपट होतात बघा, अजिबात वेळ लागत नाही बघा. इथे सगळ्या चकल्या मी बनवून घेतलेल्या आहेत बघा. एवढ्या अशा आपल्या चकल्या एकसारख्या झालेल्या आहेत, एकसारख्या बनलेल्या आहेत, कलर पण एकसारखा आलेला आहे बघा. मस्त अशा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत, अजिबात तेलात विरघळलेल्या नाहीत किंवा तेलात तुटलेल्या नाहीत, बनवताना पण तुटत नाहीत. तुम्ही या पद्धतीने प्रमाण घेतले, या पद्धतीने जर बनवल्या तर तुमच्या पण पहिल्या प्रयत्नात चकल्या अशा मस्त होणार. तुम्ही पण या पद्धतीने चकल्या नक्की बनवून बघा, तुमच्या पण मस्त होणार. आणि तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.